नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आता हे जे फळं दिसत असेल ना, ही जी फळं आहे ना, ही एक वनस्पती आहे. आणि जी ही वनस्पती जी आहे ना, ही मानवाच्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि आपण तसं जर बघितलं ना, तर मानवाच्या, जनावराच्या, बकरी, जनावर किंवा म्हैस किंवा गाय, कोणतंही जनावर असू द्या, आणि त्यांना जर आपल्याला थोडंसं क दुधाचं टंचाई येत असेल ना, तर काय करायचं आपण, याच्यामध्ये आपण जी कंटोले असतात ना, पिवळे कंटोले झालेले, याच्यामधलं जे असतं हे बियाणं काढून टाकायचं. आणि हे बियाणं काढून टाकलं की खाली फक्त आपल्याला काय असतं, याच्यामध्ये फक्त अशी टोपणं असतात. ही जी टोपणं असतात ना, आणि ही जी टोपणं जर आपण घेतले आणि आपण ही टोपणं जर घेतले आणि आपल्याकडे गाय असेल, म्हैस असेल किंवा बकरी असेल आणि असं कुठलंही जर जनावर जर असेल ना, तर आपण याला काय करायचं, हे ही न फेकल्यापेक्षा, आपण हे फेकून दिल्यापेक्षा या जनावराला खाऊ घाला. हे खाऊ घातल्यामुळे याच्यामुळं काय होतं, याच्यामध्ये भरपूरशी कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम असल्यामुळं जनावर याच्यापासून दूध जास्त द्यायला सुरुवात करतं. आणि आपल्या गाईचे, म्हशीचे किंवा बकरीचे आणि जे बी पिल्लं असतात ना, त्यांच्या दुधापासून ते असे गुटगुटीत असतात. आणि आपण जर दुधाचं जर आपल्याला कमी दिसत असेल, आप मध्यंतर दूध कमी झालं आहे गाईचं किंवा म्हशीचं, त्याला पण हे भरपूरसे काम करतं आहे. तुम्ही दररोज याला खाऊ घाला फेकल्यापेक्षा. आता काय होतं, शेतकरी आता काही शेतकरी म्हणतील की आता आम्ही नंतर उन्हाळ्यात कुठून आणायचं किंवा हिवाळ्यात कुठून आणायचं, तर आपण त्यासाठी काय करायचं, जे आपण हिरवे करटोले असतात ना, ते हिरवे करटोले घेऊन आणि ते कापून ठेवायचे आणि ते वाळत घालून त्याचं चूर्ण बनवून ठेवायचं. आणि ते चूर्ण आपण जर जनावराला सकाळी किंवा संध्याकाळी एक दहा दहा ग्रॅम जर पंधरा पंधरा ग्रॅम जर दिलं ना, तर शंभर टक्के याच्यापासून भरपूर ते रिझल्ट मिळतं आहे. तुमच्या गाईचं आणि म्हशीचं केवढंही दूध कमी असेल तर त्याला तुम्हाला डबलना फायदा होणार. तुम्ही एक वेळेस हे जनावराला खाऊ घाला आणि तुम्हाला खाऊ घातल्याशिवाय कळणार नाही. जनावर याच याच्यापासून दुधाला एवढं फुटतं ना की शंभर टक्के गॅरंटीड असतं हे. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं. कॅल्शियम असल्यामुळं दुधामध्ये ना आपल्याला भरपूर शि फायदा होतो. याचा मानवाला पण भरपूर फायदा होतो, जनावराला पण होतो. आपण काय करतो, आता हे करटुले घेतले ना, हे बियाणं काढून फेकून देतो. फेकून दिलं ना, याला काय करायचं, फेकून द्यायचं नाही. फेकून दिलं म्हणजे आपलं बेकामी होतं. त्यापेक्षा आपण जनावराला खाऊ घाला. जे ज्या जनावराखाली पिलं असतात त्या जनावराला जर खाऊ घातलं, त्याला पण दूध जास्त वाढायची मदत होते. ज्या जनावराला दूध नसेल किंवा त्याला त्याच्याखाली पिलं नसेल, त्याला पण खाऊ घातलं ना, तरी आपल्याला त्याचं रिझल्ट भरपूर मिळतं आहे. नंतर असं नाही की आता दूध नाही आपल्याकडं, आपली गाय म्हैस दूध देत नाही, नंतर आता हे खाऊ कशाला घालायचं, तसं काही नाही. हे कवा पण खाऊ घाला. हे कॅल्शियम आहे. हे कॅल्शियम आहे ना, त्यांच्या शरीरामध्ये बरेचसे दिवस काम करतं.
मित्र, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि आपला व्हिडिओ हा शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, कारण आपण जनावरांसाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे आणि याच्यामध्ये भरपूरसे फायदे होतात जनावरांचे. आपण दुपट्टीनं याच्यामध्ये दूध घेणार आहोत जनावरांसाठी किंवा आपण दुसरे मानवासाठी पण जर काही आपल्याला आजार असेल किंवा काही शुगर, डोळ्याचा आजार असेल किंवा कुठल्याही बरेचसे आजारावर हे आपण आपण मानवांना जर खाल्लं ना, याची कच्च्या फळाची भाजी करून हे पण खूप आपल्याला फायदेशीर आहे. आणि गाई म्हशींना चूर्ण करून पण दिलं ना याचं तरी पण हे फायद्याचं आहे. आणि ज्यावेळेस आपण आपली गाय दूध देते तेव्हा पण मिळालं ना तरी याच्यात खूप फायदा होतो. आणि या फळामध्ये ह्या फळामध्ये ना बावन्न दु दुखाचा समावेश केलेला आहे, कारण बरेचसे द याच्या आजारावर हे काम करतं आहे. आणि हे आतापर्यंत कोणी असं बघितलं नाही याच्यामध्ये की या म्हणजे रिझल्ट नाही मिळाला लोकांना, म्हणजे खाण्यासाठी मिळतच नाही. खरं म्हणजे खाण्यासाठी मिळत नाही, खाल्लं तेव्हा कळतं आहे याच्यापासून काय होतं तर याच्यात आपलं किती फायदे होतात, किती तोटे होतात, खाल्ल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. आणि एक वेळेस आपण जनावराला पण देऊन बघा, गाईला, म्हशीला, बकरीला, कोण्याही जनावराला द्या, याचं शंभर टक्के आपल्याला दूध वाढेल म्हणजे वाढेल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.